अचानक दगड आल्याच्या नंतर आम्हाला आवाज आला. आम्ही झोपेतनं उठलो सकाळी सव्वा सातला. सव्वा सातला उठल्याच्या नंतर आम्ही बघतो तो बाहेर भिंतावर असा द मोठी दगड आली. दगडाच्या नंतर आम्ही घरातलं सर्व बाहेर पडलो.
महाड तालुक्यामध्ये मागील आठवड्याभरापासून संततधार पाऊस चालू आहे आणि यामध्ये नद्या नाले तुडुंब भरलेले असताना अनेक गावांमध्ये दरड देखील कोसळण्याची शक्यता निर्माण झालेली होती. परंतु आज सकाळी पहाटे दासगाव या ठिकाणी हायवेलगत असणाऱ्या डोंगर डोंगरावरून एक मोठा दगड आला व या दगडाने असणारा आपण पाहू शकता ह्या घरामध्ये जो दणका दिलेला आहे या दणक्याने हे भिंत ही पूर्णपणे भिंतीला तडे जाऊन पडण्याची स्थिती निर्माण झालेली आहे व या घरामध्ये असणारी जे नागरिक राहत राहत होते हे भीतीपोटी असणाऱ्या शेजारच्या गावांमध्ये राहायला गेलेले आहेत व या घरातील जे नागरिक आहेत त्यांच्या जीवितास मोठ्या प्रमाणामध्ये आता धोका निर्माण झालेला आहे. राहण्यासारखी स्थिती या ठिकाणी राहिलेली नाही. प्रशासनाने मात्र पंचनामा केलेला आहे, परंतु या कुटुंबाला प्रशासनाकडून जी अपेक्षा आहे की बाबा आम्हाला आता जीवितास धोका निर्माण झालेला आहे, परंतु आमची तात्काळ आता काय ना काहीतरी पण उपाययोजना करण्यात यावी अशा पद्धतीचं या कुटुंबाचं म्हणणं आहे. आता आपण पुढे पाहू शकतो की बाबा प्रशासन नेमकी या बाबतीमध्ये कोण कोणती भूमिका घेत आहे. भरारी पथकसाठी किशोर किरवे, महाड, रायगड.
अचानक दगड आल्याच्या नंतर आम्हाला आवाज आला. आम्ही झोपेतनं उठलो सकाळी सव्वा सातला. सव्वा सातला उठल्याच्या नंतर आम्ही बघतो तो बाहेर भिंतावर असा द मोठी दगड आली. दगडाच्या नंतर आम्ही घरातलं सर्व बाहेर पडलो. तर आता समजा जीवाचं काही हानी झाली नाही, पण हे भिंत भिंत सर्व कोसळले गेला.
ज्यावेळेला दरड आली त्यावेळेला आपण कुठे होता?
घरातच होतो आम्ही. आम्ही हडबडून उठलो ना झोपेतनं.
या संदर्भातली काही चाहूल लागली होती का आपल्याला अगोदर?
नाही नाही, काही नाही, आमच्या इकडे काही नाही.
मग आता आपल्या घराच्या वरच्या बाजूला जो काही डोंगर आहे तिथून आता पुन्हा परत दरड किंवा दगडी येण्याची शक्यता देखील आहे.
हां, हो, शक्यता आहे.
मग
मोठा झाड पण आहे, ते पण पडू शकते. शासनाने काय सांगितलं नाही, घरातले बाहेर व्हा. अरे मग माणूस जाणार कुठे? काहीतरी पाहिजे का नाही काही साधन?
मग आता तुम्ही नेमकं कोणत्या ठिकाणी राहतात
आम्ही शेजारी असा दुसऱ्या घरी राहतो.
कुटुंबासह?
हां,
मग तिथं राहण्याची तुमची व्यवस्था व्यवस्थित होते का?
हो, आहे आहे. ते आमचे नातेवाईक आहे समजा.
मग प्रशास प्रशासनाकडून आपल्याला नेमकी काय अपेक्षा आहे, काय मिळालं?
हे शासनाने काहीतरी आपला ह्याचा मार्ग लावावा हो, आम्हाला काहीतरी द्यावं मदत, किंवा आम्हाला कुठे जागा द्यावी थोडीफार, तर आम्ही इथनं समजा खाली करू शकतो ना.